नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 26 April. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिक विभाग, अहमदनगर जिल्हा, तसेच इकडं मराठवाड्याचा भाग, त्याचबरोबर इकडं उत्तर महाराष्ट्रापर्यंत एक हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात बऱ्याच भागामध्ये आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस बघायला मिळू शकतो. राज्यात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच उन्हाची ताप वाढल्याने राज्यात चांगलाच घामटा निघत आहे. यातच राज्यात विविध भागात वादळी पावसाला पोषक वातावरण मुख्यत्वे करून दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. विजांचा कडकडाट, जोरदार वारे दुपारनंतर ज्या भागांमध्ये पाऊस बघायला मिळत आहे त्या भागांमध्ये ही स्थिती अनुभवायला मिळत आहे. मागील 48 तासामध्ये मालेगाव येथे राज्यातील उच्चांकी तापमान 41.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ढगाळ हवामानामुळे कमाल आणि किमान तापमानात चढउतार बघायला मिळत आहे. धुळे, ब्रह्मपुरी, जळगाव या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी तापमान जे होते ते कमाल तापमान 40 अंशाच्या पुढेच बघायला मिळाले. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर मुख्यत्वे करून हा जो परिसर आहे दुपारी 2-3 वाजेपर्यंत या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर मनमाड, मालेगाव, धुळे, अहवा, साक्री, शिरपूर, नंदुरबार, जळगाव या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारनंतर ढगाळ स्थिती निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मित्रांनो कमी ठिकाणी आहे, तुरळक ठिकाणी आहे. जिल्ह्यामध्ये 1-2 ठिकाणीच हा पाऊस बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण असल्यामुळे एक्झॅक्ट पाऊस नेमका कुठे पडेल याविषयी नाही सांगता येणार, परंतु तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो नगर जिल्ह्यामध्ये देखील तशीच परिस्थिती बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त श्री छत्रपती संभाजीनगर, जालना तसंच हिंगोली हा जो परिसर आहे या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता, तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा आणि अकोला या 3 जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो ढगाळ वातावरणाचा जो प्रभाव आहे तो देखील कमी राहील, तरी पण तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जिल्ह्यात एखाद्या ठिकाणीच पावसाची शक्यता आहे नागपूर विभागामध्ये तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये.
आज संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये आज जास्त ठिकाणी पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो तर धुळे, धुळेचा उत्तरी परिसर, शिरपूर, शेंदवा या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इकडे नांदेड, लातूर तसेच बीड या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. त्यामध्ये सांगली, कोडोली या परिसरात देखील ढगाळ वातावरणाची शक्यता, तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. त्याचबरोबर इकडं दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा भाग, सावंतवाडी, सावंतवाडी लगतचा पूर्व परिसर या भागामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.